नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत करेवाडी, कोंतुलमोगला, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय हिंदुराव शेंडगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 10 ते 12 वर्षापासून जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक युवा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं अतिशय चांगल्या पद्धतीचं राजकारण त्यांचं सुरू आहे. लोकनियुक्त सरपंच म्हणून गेल्या 3 वर्षामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामं त्यांनी राबवलेले आहेत.
7 वर्ष.
गेले 7 वर्षे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ते विकास कामं त्या गावामध्ये राबवत आहेत. पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक विकास कामं गावगाड्यापर्यंत नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. भाजपचे ते सध्या पदाधिकारी आहेत. वर्षभरापूर्वी जत विधानसभा निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये माननीय गोपीचंद पडळकर साहेब आमदार म्हणून निवडून आले. त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी अगदी पूर्व भागामध्ये अनेक गावामध्ये सभा घेतल्या आणि अगदी जीवाचं रान करून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ते माननीय हिंदुराव शेंडगे एक लोकनियुक्त सरपंच माझ्या समेत उपस्थित आहेत. त्यांना आपण वेगवेगळ्या विषयावरती त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सरपंच साहेब, नमस्कार.
नमस्कार.
लोकनियुक्त सरपंच म्हणून आता गेले 3 वर्षे तुमचे पूर्ण झाले. पाठीमागचे 5 वर्षे असे टोटल 6 ते 7 वर्षे तुमचे पूर्ण झाले. एकंदरीत सरपंच म्हणून काम करत असताना कशा पद्धतीनं तुम्हाला अनुभव आला?
नाही, सुरुवातीला 2017च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक लागली आणि ती निवडणूक त्या तत्कालीन सरकारनं थेट जनतेतून सरपंच निवडण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये करेवाडीच्या ग्रामपंचायतीचं आरक्षण हे सर्वसाधारण पडलेलं होतं आणि त्या निवडणुकीमध्ये आपण भाग घेतला, निवडणूक लढवली आणि त्या काळामध्ये अनेक मातब्बर लोकं आपल्या विरोधामध्ये असतानासुद्धा सर्वसामान्य आपल्या सहकाऱ्यांना घेऊन आम्ही त्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरलो आणि करेवाडीतल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींनी 2017च्या थेट जनतेतील सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये मला विजयी केलं आणि काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं रूपांतर आपण सातत्यानं लोकांच्या दररोजच्या जगण्यामधली समस्या, त्यांचं दुःख कमी व्हावं या भावनेनं आपण काम करत राहिलो. आणि त्याच काळामध्ये अखिल भारतीय सरपंच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर यांचे आणि आमचे संबंध आले, त्यांच्याशी आमच्या भेटीगाठी झाल्या आणि त्यांनीसुद्धा माझ्या कामाचा विचार करून त्या गोष्टीला प्राधान्य दिलं आणि अखिल भारतीय सरपंच संघटनेचे जत तालुका उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी जयंत पाटील कुर्डुकर यांनी आपल्याला दिली. आपण ती पंचवार्षिक अनेक विषयावरती काम करण्याचा प्रयत्न केला.
जेणेकरून पूर्व भागामध्ये जत तालुक्यापासून जवळजवळ 50, 55, 60 किलोमीटरचा हा जो आमचा परिसर येतोय, करेवाडी, कोणतेव बोबलाद, गुलगुंजनाळ, मोठेवाडी, लवंगा, गिरगाव ह्या परिसरातून म्हणजे आम्ही सीमावर्ती भागातून ही सगळी मंडळी आम्ही तालुक्याच्या ठिकाणी वारंवार पंचायत समिती असू द्या, परत कृषी विभाग असू द्या, प्रांत कार्यालय असू द्या, तहसील कार्यालय असू द्या, या सगळ्या कार्यालयामध्ये सातत्यानं लोकांचे प्रश्न घेऊन येणं, त्या लोकांना न्याय मिळवून देणं, एखादी समस्या असेल तर एखादा कार्यक्रम असेल, आपण बघितलं असेल की ज्या ज्या वेळेला विद्यमान आमदार, तत्कालीन त्यावेळचे आमदार असतील किंवा आत्ताचे विद्यमान आमदार असतील, त्यांनी ज्या ज्या वेळेला लोकांच्यासाठी तालुका स्तरावरती कार्यक्रम घेतले, मिटिंगा घेतल्या, त्या त्या वेळेला सातत्यानं आम्ही लोकांचे प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं 17 ते 22चा हा कार्यक्रम आणि तो कालावधी आपण सातत्यानं चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर 2022च्या नोव्हेंबरमध्ये पुन्हा एकदा नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण करेवाडीच्या ग्रामपंचायतीला पडलं. पुनश्च एकदा लोकांची इच्छा होती की आपणच निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या सगळ्या लोकांच्या भावनेचा विचार करून परत एकदा आपण निवडणुकीला सामोरं गेलो आणि 2022च्या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा करेवाडीतल्या मतदार बंधू भगिनींनी मला पुनश्च एकदा दुसऱ्यांदा सरपंच पदावरती काम करण्याची संधी दिली आणि त्यालासुद्धा आता 2-2.5 वर्ष झालेली आहेत. अशी एकंदरीत जवळजवळ 7 ते 7.5 वर्ष आपण लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करतोय. त्याचबरोबर आता 4-5 महिन्यापूर्वी जी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी निवडीच्या ज्या सगळ्या गोष्टी पार पडल्या त्याच्यामध्ये जत पूर्व मंडळाचा किसान मोर्चाचा अध्यक्ष या पदावरती काम करण्याची संधी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आपल्यावरती सोपवली आणि तो सुद्धा प्रामाणिक प्रयत्न आपण त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एक सातत्यानं जाणवतं, जत हा महाराष्ट्रातला सगळ्यात शेवटचा मतदारसंघ, 288 हा महाराष्ट्रातला सीमावर्ती भागातला आणि वर्षानुवर्षे दुष्काळी तालुका म्हणून ह्या तालुक्याची ओळख. आणि या तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक अडचणींना आम्हाला, आमच्यासारख्या तरुण सरपंचांना, तरुण कार्यकर्त्यांना अनेक अडचणी येत होत्या. प्रशासकीय पातळीवरती म्हणा, जिल्हा पातळीवरती ज्या प्रशासनाच्या अडचणी आहेत, अशा अनेक अडचणींना तोंड देऊन आणि त्या सगळ्या अडचणींचा सामना करत करत आपण ह्या पद्धतीनं काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता थोड्या दिवसामध्ये लागतील. कालच आपल्याला नगरपालिकेची, नगरपरिषदा, नगरपालिका याची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि येत्या 8-15 दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासुद्धा जाहीर होतील.
आणि त्या निवडणुका माझा मतदारसंघ दरीबडची जिल्हा परिषद आणि तिकुंडी पंचायत समिती गण हा येतोय. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ हा कर्नाटकच्या सीमेला लागून आहे आणि त्या मतदारसंघामध्ये अनेक समाजाची लोकं, 12 बलुतेदार, 18 पगड जातीची लोकं त्याच्यामध्ये राहत आहेत. आणि हा मतदारसंघ 2017ला स्थापन झाला आणि 2017मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBC आणि त्या मतदारसंघाचं आरक्षण होतं आणि आता तो 2025मध्ये ओपन झालेला आहे.
ओपन झालेला
आणि जर पक्षानं आणि गोपीचंद पडळकर साहेबांनी जर आपल्याला आदेश दिला, जिल्हा परिषदेची जर ती उमेदवारी आपल्याला दिली तर जिल्हा परिषदेची उमेदवारी आपण ताकदीनं लढू आणि जर पंचायत समितीची उमेदवारी दिली तर पंचायत समितीची सुद्धा निवडणूक आपण ताकदीनं लढू. आणि दोन्ही उमेदवाऱ्या जरी आपल्याला नाही दिल्या तरीसुद्धा आपण आमदार साहेबांचा आदेश शिरसावंद्य मानून आपण पक्षासाठी रात्रीचा दिवस करू.
पण लोकांच्या काय भावना आहेत दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघात?
नाही, दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज रोजी भारतीय जनता पार्टी आणि जे महायुतीतले घटक पक्ष आहेत या पक्षाचा उमेदवार जो कोणी असेल त्या उमेदवाराला ताकदीनं आम्ही तर सगळे ताकदीनं त्यामध्ये उतरणार आहे, आम्ही रात्रीचा दिवस करणार आहे. पण लोकांची भावना अशी आहे की भारतीय जनता पार्टी आणि सहकारी पक्ष जे ज्यांचा उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणानं राहण्याची आज ग्रामीण भागातल्या लोकांची मानसिकता आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून या जतचं राजकारण आपण बघत आलेलं आहे. तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे, आम्ही सुद्धा गेली 10 वर्ष या तालुक्याचं राजकारण जवळून बघतोय. जर 35-40 वर्षापासूनचा जर या तालुक्याच्या राजकारणाचा इतिहास बघितला तर तुमच्या लक्षात येईल 1995-96च्या आसपास विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना हा कारखाना अनेक लोकांनी तालुक्यातल्या जवळजवळ 22 ते 22,500 सभासदांचा कारखाना हा उभा केला आणि तो कारखाना थोडे दिवस चालला आणि त्याच्यानंतर काही अडचणीमुळं काही राजकीय पुढाऱ्यांनी तो बंद पाडला. बंद पाडल्याच्या नंतर या कारखान्याची जमीन जवळजवळ 250 एकरातला हा कारखाना, त्या कारखान्याची जमिनीची मशिनरीची आज सगळ्या तिथल्या बिल्डिंग इमारतींची जर किंमत केली तर आज रोजी 700 ते 800 कोटी रुपयाची किंमत होते. आणि हा कारखाना जवळजवळ 40 ते 45 कोटी हे जिल्हा बँकेचं कर्ज त्या कारखान्यावरती होतं. माझ्यासारख्या एका युवक कार्यकर्त्याला हा प्रश्न पडतोय, माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या पोराला प्रश्न पडतोय की 50 कोटीचं कर्ज आपण जरी जिल्हा बँकेचं त्याच्यावरती धरलं तर त्याच्यामधले आजच्या दराप्रमाणे जर 25, 30, 40, 50 एकर जरी जमीन विकली असती तरीसुद्धा त्या बँकेचं कर्ज फेडता आलं असतं.
मग हा सगळा विषय तालुक्यातल्या आजपर्यंतच्या ह्या 44 दशकाचं जे राजकारण ज्यांनी ज्यांनी केलं, 35-40 वर्षाचं राजकारण जे इथले नेते करतायत, त्यांना का नाही वाटलं आपण एक 50 एकरची प्रॉपर्टी ह्या कारखान्याची विकू, त्या बँकेचं देणं आपण भागवलं पाहिजे आणि कारखाना सभासदांच्या ताब्यामध्ये आपण ठेवला पाहिजे, ही भूमिका माननीय विलासराव जगतापांना का वाटली नाही? त्याच्यानंतर माझा एक दुसरा प्रश्न आहे. जवळजवळ 2007 पासून या तालुक्यामध्ये विक्रमदादा सावंत काम करतायत. ह्या 20 वर्षाच्या राजकारणामध्ये त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये कुठलाही प्रश्न जगताप साहेबांच्यावरती विक्रमदादांनी उपस्थित केलेला नाही. याचं कारण काय आहे? म्हणजे ह्या संगनमत आहे.
दोघांचं संगनमताचं राजकारण आहे असं वाटतंय का तुम्हाला?
संगनमताचं राजकारण आत्तापर्यंत ते लोकांना वाटत नव्हतं. हे पडद्यामागून संगनमताचं राजकारण होतं, एकमेकांना सोयीचं राजकारण होतं आणि आता हे कुठंतरी आता लोकांच्या लक्षात यायला लागलेलं आहे, उघड झालेलं आहे.
उघड झालेलं आहे.
हे माझं स्पष्ट मत आहे. आणि आज रोजी जर कारखाना तो आपला वाचला असता तर ह्या 22-22.5 हजार सभासदांची ज्या वेळेला मला वाटतंय की 95-96च्या म्हटलं तर आपण जर हिशोब धरला तर 28 ते 30 वर्षे ह्या कारखान्याची उभारणी होऊन झाली.
30 वर्ष.
त्यावेळेचा शेअर्सची किंमत होती 3000 रुपये. म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब जे भूमिका मांडतायत ते चुकीचे कुठं आहे, याच्यावरती उत्तर ह्या सगळ्या नेत्यांनी दिलं पाहिजे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटतंय त्यावेळच्या 3000 त्या शेअर्सची जी किंमत होती,
22,000 सभासद आहेत एकूण.
22,000 सभासद आहेत. आज त्या काळामध्ये सोनं 3 ते 4 हजारला तोळा होतं. आज सोन्याची किंमत तोळ्याला 1,25,000 ते 1,30,000 पर्यंत गेलेली आहे. म्हणजे त्या शेअर्सची किमान 1 लाख रुपये एका शेअरचे झाले.
किमान 1 लाख रुपये झाले एका शेअरचे.
मग 22,000 गुणिले जर 1 लाख केलं तर ह्या सभासदांचे पैसे किती होते ह्याचा सुद्धा ह्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेने आणि सभासदांनी जाब विचारण्याची गरज आहे. हा सगळा विषय कारखान्याचा झाला. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये अजून एक वर्ष विधानसभेच्या निवडणुकीला व्हायचं आहे आणि उमदीच्या सभेमध्ये आणि अनेक सभांच्यामधून विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सांगितलं की उमदी येथे एक MIDC आपण मंजूर करून आणतोय, ती मंजूर करून आणली, त्याला अजून वर्ष व्हायचं ह्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीला, महिनाभरामध्ये वर्ष होईल. आज विरोधक प्रश्न विचारतायत की त्या MIDCचं काय झालं. माझा त्यांना एक सवाल आहे, विजापूर पंढरपूर हायवेवरती जवळजवळ 15 ते 16 वर्षापूर्वी सरासरी 15,000 एकरप्रमाणे 70 ते 80 एकर जमीन विक्रमदादांनी तिथं कारखान्याच्या नावावरती घेतलेली आहे.
जी जमीन तुम्ही 16 वर्षापूर्वी खरेदी केल्या त्यावेळेला लोकांना सांगितलं की तिथं कारखाना उभा करतोय, मग एवढ्या वर्षामध्ये कारखाना आपण का उभा करू शकला नाही? मग तुम्हाला एका वर्षामध्ये ह्या MIDCवरती प्रश्न विचारायचा अधिकार राहतोय का? ही सुद्धा त्यांनी आत्मचिंतन करण्याची ही गरज आहे. म्हणून आमचा विषय असा आहे, दोन विषय, एक जुन्या कारखान्याचा विषय, त्याच्यावरती हे सगळं संगनमत आहे. नवीन कारखाना उभा करतो म्हणून त्याला 15-16 वर्षे झाली, त्याच्यावरती अजूनही ब्रशब्द बोलत नाहीत. बरं, जगताप साहेब सुद्धा त्या कारखान्या नवीन कारखान्यावरती बोलत नाहीत. मग ह्याचा अर्थ हे संगनमतानं राजकारण चाललेलं आहे हे स्पष्ट होतंय. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ह्या 40 वर्षामध्ये जगताप साहेबांनी असं एक काम केलं की या तालुक्यासाठी असं एक काम केलं की ते लोकांच्या दररोजच्या जगण्याचा प्रश्न सुलभ होतोय, त्यांचा त्रास कमी होतोय. असं एखादं काम आपण सांगू शकाल का? असं एकही काम जगताप साहेबांच्या ह्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये आम्हाला झालेलं दिसत नाही. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतंय, जे सध्या या तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून जे काम चाललेलं आहे, तुम्हाला सुद्धा हे पत्रकारांना मान्यच करावं लागेल आणि ती गरज आहे त्याची. आज RTO कार्यालयासारखा निर्णय, RTO कार्यालयासारखा निर्णय, काम त्याचं सुरू झालेलं आहे.
सुरू झाले काम त्याचं,
एका जतसारख्या दुष्काळी तालुक्यामध्ये RTOचं कार्यालय मंजूर करून आणणं हे तुमच्यासारख्या सजग पत्रकाराला सुद्धा माहीत आहे की ते काम सहजासहजी होणं शक्य नाही आहे. जवळजवळ उमदीपासून सांगलीला जर जायचं आपल्याला म्हटलं तर 150 किलोमीटरचं अंतर आपल्याला कापून जायला लागतंय. म्हणजे दोन्ही साईडचं जर अंतर आपण धरलं तर 300 किलोमीटरचा प्रवास आमच्या भागातल्या लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जायला लागतोय. मग आज रोजी हे RTO कार्यालय जत आणि कवठेमंकाळसाठी MH 59 ह्या नावानं जतमध्ये आता सुरू होतंय आणि ते कामसुद्धा आपण बघताय. आणि याचा किती मोठा फायदा आपल्या जत तालुक्यातल्या ह्या लोकांना होणार आहे. त्या सगळ्या RTO कार्यालयातल्या ह्या कामकाजामुळं तिथं आता काही छोटे मोठे व्यवसाय चालू होतील, त्यांचा फायदा होईल.
त्यांचा फायदा होणार,
जिथून आपण इथं जे जिल्ह्याच्या ठिकाणी 150 किलोमीटर आपल्याला जायला लागत होतं, त्याची जी इंधनाची बचत आहे, वेळेची बचत आहे, वाहनांची झीज आहे, हां, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तालुक्यामध्ये उपलब्ध होत आहेत.
ते इथल्या इथं होणार.
एक वर्षाच्या आतमध्ये मला सांगा, ज्या आमदारांनी शब्द दिला होता की ते एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण होते, ही खूप मोठी उपलब्धी आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्या नगरपालिकेचा जर विषय घेतला तर 12 ते 13 वर्षे नगरपालिका स्थापन होऊन झाली. आणि ह्या 12-13 वर्षामध्ये जयंतराव पाटील साहेब पालकमंत्री होते, आज दुसरी पिढी आहे. जवळजवळ राजाराम बापूंच्यापासून आज जयंतराव पाटील साहेबांच्यापर्यंत जर बघितलं तर हा 60 ते 70 वर्षाचा कालावधी होतो. जवळजवळ म्हणजे महाराष्ट्राची स्थापना होऊन 70 वर्ष झाली नाहीत, पण महाराष्ट्राच्या स्थापनेपासून बापू आणि त्याच्यानंतर जयंतराव पाटील साहेब. बघ तुम्ही जत तालुक्याला काय दिलं?
याचा सुद्धा कुठंतरी आता जत तालुक्यातले लोक आता विचार करायला लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही एवढ्या वर्षाच्या राजकारणामध्ये जत तालुक्यावरती वारंवार अन्याय केलाय आणि ह्या आघाडी सरकारनं अन्याय कसा केलाय ते मी सांगतोय. ज्या वेळेला 1995च्या काळामध्ये युतीचं सरकार आलेलं होतं त्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथराव मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते. त्याच काळामध्ये म्हैसाळची योजना कृष्णा खोरे विकास महामंडळ त्यांनी स्थापन केलं, कर्ज रोखे घेतले, कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली आणि त्यांनी ते काम सुरू केलं.
स्थापना झाली, कर्ज रोखे घेतले,
म्हणजे त्या काळामध्ये आमचं वय फार कमी होतं, पण जर इतिहास तपासला तर युती सरकारच्या काळामध्ये 95ला त्या कामाची मुहूर्तमेढ रोवली आणि पुन्हा 99ला युतीचं सरकार गेलं आणि युतीचं सरकार गेल्यानंतर 99 ते 2014मध्ये या 15 वर्षामध्ये ज्या गतीनं ते काम व्हायला पाहिजे होतं झालेलं नाही.
काम थांबलं, ते झालेलं नाही.
कसं झालेलं नाही? आज या सांगली जिल्ह्याला एक परंपरा आहे, वसंतदादांच्यापासून राजाराम बापूंच्यापर्यंत आणि पतंगराव कदम साहेबांच्यापासून विश्वजित कदम साहेबांच्यापर्यंत, आर आर आबांच्यापर्यंत एवढी सगळी मातब्बर मंडळी असताना जर ह्यांनी ठरवलं असतं, शेजारच्या कर्नाटकामध्ये सगळ्यात मोठा प्रोजेक्ट जे अलमट्टीवरून आमच्या, हां जिथं माझं गाव आहे तिथून 2 ते 3 किलोमीटरवरून जे अलमट्टीवरून जो कॅनल आलेला आहे तो MB Patil साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या त्या संकल्पनेतून.
विश्वजित कदम अगदी बाउंड्रीपर्यंत पाणी आले
आणि जर आपण गुगलला जाऊन सर्च केलं तर आशिया खंडातला तो एकमेव प्रोजेक्ट आहे की ज्याची सुरुवात त्यांनी केली, त्याचे एस्टिमेट, त्याचे प्लॅन आणि ते काम पूर्ण, म्हणजे सगळ्यात कमी काळामध्ये काम पूर्ण करणारा आशिया खंडातला तो पहिला प्रोजेक्ट आहे.
खरा
मग कृष्णा नदीचं गेलेलं पाणी अलमट्टीमध्ये अडवून जर ते पूर्ण आमच्या भागापर्यंत आणि आमच्या सीमावर्ती भागापर्यंत येत असेल तर म्हैसाळच्या पाण्याला जो काही एवढा वर्षाचा कालावधी लागला त्याला जिल्ह्यातले सगळे मातब्बर आणि प्रस्थापित नेते, ह्या आघाडी सरकारच्या सगळ्या मानसिकता, दुष्काळी भागाला जर पाणी दिलं तर ह्या भागातली लोक ऊस तोडीला नदीकाठाला येणार नाहीत, ही एक मानसिकता. या सगळ्या मानसिकतेमुळं हा तालुका वर्षानुवर्षात दुष्काळाच्या झळा सोसतो. त्याच्यानंतर 2014मध्ये परत भाजप युतीचं सरकार आलं आणि त्यांनी ह्या योजनेला गती दिली.
गती दिली
सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आता मागल्या काळामध्ये की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांनी 2000 कोटीचा निधी एकाच वेळेला विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी जाहीर केला, त्याला मंजुरी दिली. आणि हे जे सगळं पाण्याचं काम आता दिसतंय आपल्याला, हे सगळं भाजप आणि युती सरकारच्या काळातलं आहे.
काळातला
आणि आता विद्यमान आमदार साहेब त्याला सातत्यानं पाठपुरावा करतायत. ज्या योजना मुख्यमंत्री जो CMOचं कार्यालय असतंय आणि तिथं ज्या योजना म्हणजे की काही स्पेसिफिक योजना तिथं घेतल्या जातात आणि त्या योजनांचं प्रत्येक 15 दिवसाला आढावा घेतला जातोय. आणि त्या स्कीममध्ये आता विस्तारित म्हैसाळची योजना त्याच्यामध्ये आहे, त्याचा 15 दिवसाला आढावा होतोय.
त्याचा आढावा घेतला.
आम्ही ह्या सगळ्या गोष्टी, मी ही सगळी माहिती घेऊन बोलतोय. म्हणजे म्हणून भारतीय जनता पार्टीला आताच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अतिशय पोषक आणि चांगलं वातावरण आहे. हा एक भाग झाला पाण्याचा. त्याच्यानंतर अजून एक गोपीचंद पडळकर साहेबांची तत्परता सांगतो. एवढ्या वर्षामध्ये जे आपले शेतकऱ्यांचे ट्रान्सफॉर्मर जळत आहेत, आत्तापर्यंतच्या राजकारण्यांना कधी वाटलं नाही का की बाबा ट्रान्सफॉर्मर हा शासनाच्या पैशातून, शासनाच्या गाडीतून शेतकऱ्यांना मिळू शकतोय? मग ह्यांनी का नाही सांगितलं शेतकऱ्यांना? म्हणजे ह्याचं कारण काय आहे? म्हणजे ह्याचा अर्थ कुठंतरी तुम्ही त्या सगळ्या विभागाशी संगनमत होतं का? हा सगळा प्रश्न आहे. आमदार साहेबांनी निवडणूक लढवली, जत तालुक्यातल्या जनतेने त्यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यांना भरभरून मतं दिली आणि त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली होती, शब्द दिले होते, त्यातलाच एक विषय, आज ट्रान्सफॉर्मर जळला म्हणून शेतकऱ्यांना एक साधा मेसेज केला तर तो रिपोर्ट तिथून त्या वायरमनला, स्थानिक वायरमनाकडून कवठेमहांकाळच्या ऑफिसला जातोय. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी शासनाच्या गाडीतून, पूर्वी असं व्हायचं की ट्रान्सफॉर्मर जर जळला तर 15-15 दिवस, महिना महिना ह्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागं लागायला लागायचं, पैसे गोळा करायला लागायचे, तोपर्यंत पिकं जळून जायची.
आणि शेतकऱ्याकडून पैसे गोळा करावं लागायचे, तो पण पिकं जळायची.
मग आता फार झालं तर चौथ्या दिवशी तो TC शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन बसतोय.
ट्रान्सफर
किती मोठं काम आहे, हा बदल आहे.
हा बदल आहे.
शेतकऱ्यांच्या जीवनातला दररोजचा जो त्रास होत होता, त्यांना जो दररोज जगण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये त्रास व्हायचा, पैसा खर्च व्हायचा, दिलं होतं नवा, आणि ते होताना दिसतंय.
त्यामुळे त्यांनी एक ब्रीदवाक्य अगोदर दिलं होतं, बदल हवा आमदार नवा म्हणून,
हा विषय झाला शेतकऱ्यांच्या बाबतीतला. त्याच्यानंतर तुम्ही घ्या कोतवालांचा विषय घ्या, अंगणवाडी ताईंचा विषय घ्या, मदतनीस ताईंचा विषय घ्या, पोलीस पाटलांचा विषय घ्या, हे सगळे विषय गोपीचंद पडळकर साहेबांनी विधानसभेमध्ये ताकदीनं मांडले आणि ते निर्णय करून घेतले. तो सुद्धा सगळा वर्ग आज आम्ही ग्रामीण भागातनं, खेड्यातनं फिरत असताना पाठीशी आहे हे दिसतंय.
तो पाठीशी आहे.
म्हणजे भले पुढारी जरी एका बाजूला जर दिसत असले, आज तालुक्यातलं चित्र असं आहे, सगळे नेते एकत्र येत आहेत.
एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढत येत आहेत.
हां, भाजपच्या विरोधात त्यांना भाजपशी सुद्धा काही दुःख नाही, पण गोपीचंद पडळकर साहेबांना एकटं पाडलं कसं पाडता येईल, त्यांची कोंडी कशी करता येईल आणि व्यूहरचना चालू आहे.
याची व्यूहरचना चालू
पण आज 100% कोंडी फुटणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये एक असा राग आहे, जेवढं तुम्ही एकत्र याल प्रस्थापित नेते
आहे. ते कोंडी फोडणार तेवढं कोंडी जास्त फुटणार.
जास्त फुटणार आहे. आणि आज गावगाड्यातल्या बांधावरच्या लोकांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे आणि सोशल मीडियामुळे एवढी लोकं आता सजग झाली आहेत की ही सगळी लोकं भारतीय जनता पार्टी आणि गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीशी ठामपणानं राहणार आहेत.
एकंदरीत संपूर्ण आढावा आपण घेतलेला आणि तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्हीकडे इच्छुक आहात. काय योजना आणणार आहे तुम्ही वेगळ्या, आणखीन काय योजना आहेत तुमच्या डोक्यामध्ये?
बघा, पूर्व भागाचा जर विचार केला तर कन्नड आणि मराठी असा द्विभाषिक समाज असलेली ही सगळा पट्टा आहे. मग तुम्ही बिळूर घ्या, मुचंडी घ्या, दरीबडची घ्या, तिकडं संक घ्या, परत खाली तिकडं हां जडरबोबलाद घ्या, परत उमदी घ्या, ह्या सगळ्या भागामध्ये कन्नड भाषिक लोकंसुद्धा जास्त राहत आहेत.
65-70 गावात तो कन्नडचा पट्टाच आहे,
आणि त्या कन्नड भाषेमुळं त्यांचा प्रशासनाबरोबरचा जो संवाद व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं तो होत नाही, त्यांना अडचणी येत आहेत. मग त्या भागामध्ये आम्ही कन्नड आणि मराठी ह्या दोन्ही भाषेमध्ये संवाद साधू शकतोय. त्या म्हणजे त्यांच्या भावना आम्हाला कळत आहेत आणि आमच्या भावना त्यांना कळत आहेत.
त्यांना कळत
आता मधल्या काळामध्ये बघा तुम्ही त्या काळचे हे CEO आपले माननीय जितेंद्र दोडी साहेब यांच्या संकल्पनेतून स्मार्ट PHC आणि मॉडेल स्कूल ह्या दोन गोष्टी त्यांनी जिल्हाभर राबवल्या आणि त्याचा एवढा चांगला फायदा झाला.
त्याचा फायदा निश्चितपणे झाला.
एक उदाहरण मी माझ्या गावातलं सांगतोय. मॉडेल स्कूलमध्ये माझी शाळा होती, माझ्या गावाची शाळा मॉडेल स्कूलमध्ये होती आणि ती बांधण्यासाठी तिथं जागा उपलब्ध होत नव्हती. आणि सुसलादमध्ये सुद्धा एक अशीच परिस्थिती होती की तिथं जागा नाही म्हणून ते बांधकाम होत नव्हतं. माझ्या स्वतःच्या नावावरती एक जुनं घर गावामध्ये होतं, ते चर्चा केली आम्ही गावातल्या लोकांच्याशी बसून. लोकांचं म्हणणं होतं की बाबा हिथंच जर बांधले तर म्हणजे शाळा ही आपण एका ठिकाणी हा सगळा परिसर होईल आणि तुम्ही जर ही जागा दिली तर म्हणजे शाळेसाठी आणि गावासाठी फार मोठी मदत होईल. मी कुठलाही विचार न करता ती जी जुनी घराची इमारत होती ती आम्ही पाडायचं ठरवलं. ती इमारत पाडली आणि ती स्वतःच्या नावानं असलेली जागा त्या शाळेसाठी दिली. आणि जर तुम्ही कधी करेवाडीला आला तर तुम्ही ती इमारत बघू शकताय. दुमजली इमारत आम्ही या सीमा भागावरती दुमजली इमारत, एवढी देखणी इमारत आम्ही त्या मॉडेल स्कूलच्या योजनेतून गावामध्ये बांधलेली आहे.
एवढ्या अगदी सीमा भागावर,
तुम्ही जर कधी खाली आला तर त्या शाळेचा परिसर सगळा म्हणजे तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि तो एक भाग, आणि त्याच्याचमध्ये म्हणजे ज्या जुन्या इमारती होत्या पूर्वीच्या त्या सगळ्या मॉडेल स्कूलमधनं दुरुस्त करून घेतल्या. आणि आज त्याच्यानंतर परत एक महाराष्ट्र शासनाची एक योजना आली, CM Shri school नावाची, आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला. पंचायत समितीचा शिक्षण विभाग असू द्या, जिल्हा परिषदचा शिक्षण विभाग असू द्या, आणि CM Shri स्कूलमध्ये सुद्धा आज रोजी करेवाडीची शाळा आम्ही घातलेली आहे. आणि ह्या सगळ्या माध्यमातून आज शाळा सुधारण्यावरती आमचा इतका भर आहे. ज्या गावाची शाळा चांगली असते ते गाव भविष्यामध्ये पुढं आल्याशिवाय राहत नाही, हा डोक्यामध्ये एक संकल्प घेऊन.
ते गाव पुढे येते, हे संपूर्ण नियोजन तुम्ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राबवणार आहे.
होय होय होय, 100%.
याचबरोबर जर आपण बघितलं तर जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका आहे. साधारण 120 गाव आहेत, 116 ग्रामपंचायत आहेत. मात्र या तालुक्याच्या विभाजनासाठी गेले 30 ते 35 वर्ष या ठिकाणी संघर्ष सुरू आहे. दरम्यानच्या काळामध्ये संख येथे अप्पर तहसील कार्यालय झालं, पण काही ठराविक जर दाखले वगैरे किरकोळ जर बाबी जर बघितल्या तर बऱ्याच गोष्टीसाठी लोकांना जतला यावं लागतं. मग ते रेकॉर्ड ऑफिस असेल, रेशन कार्ड असेल, सब रजिस्टर कार्यालय असेल, आणखीन काही कार्यालय असेल, त्या सर्वासाठी पुन्हा हेलपाट इथं मारावे लागते. साधं संखमध्ये स्टॅम्प मिळत नाही लोकांना. ह्यासाठी तुम्ही आमदारांच्या कानावर घालून स्वतंत्र तालुक्यासाठी काय प्रयत्न करणार आहात का?
आता बऱ्याच लोकांची मागणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या विषयावरती आमदार साहेबांच्याकडे झालेली आहे आणि आता ह्या वर्षभरामध्ये सुद्धा सातत्यानं मागणी आहे आणि आमदार साहेबांच्या डोक्यामध्ये सुद्धा खूप तो विषय संवेदनशील म्हणून त्यांनी घेतलेला आहे. आता आपण बघितलं असेल, गेल्या महिनाभरापूर्वी उमदी येथे नवीन बस आगाराचा जो अहवाल जायला पाहिजे की जिल्हा बस आगाराकडून तो अहवाल राज्य सरकारकडे गेलेला आहे आणि तिथे एक नवीन बस आगार होतोय. आणि त्याच्यानंतर परवा एका कार्यक्रमामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की संख येथे एक अत्याधुनिक ट्रामा सेंटर, म्हणजे आज जर ह्या सगळ्या भागातल्या लोकांना जर म्हणजे अचानकपणे कुठं काही दवाखान्यात शारीरिक म्हणजे आजार उद्भवला, काही झालं तर तिकडे विजापूर नाहीतर सांगली, मिरज ह्याच्याशिवाय पर्याय नाही. मग असं तालुक्याच्या सेंटरमध्ये एक अत्याधुनिक हॉस्पिटल सर्व सोयीनियुक्त असायला पाहिजे, ही एक आमदार साहेबांची भावना आहे आणि ती सगळ्या लोकांची भावना आहे, ती आमदार साहेबांच्याकडे सुद्धा सगळ्यांनी मांडलेली आहे. आणि ती येत्या काळामध्ये ते सुद्धा आमदार साहेब त्याला नक्की मंजुरी आणतील. हा सगळ्या जत पूर्व भागातल्या आणि सगळ्या जत तालुक्यातल्या लोकांना एक विश्वास आहे. आणि राहिला विषय जो तालुक्याचं जे विभाजन आहे, अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आज मला सांगा, पलूस कडेगाव सारखे तालुके जे 30, 35, 40 गावाचे तालुके आहेत, जर त्या तालुक्यांचा जर आपण विचार केला तर जतमध्ये 3 तालुके होऊ शकतात.
ते स्वतंत्र तालुके झाले हो खरं आहे.
हां, पण सातत्यानं उमदी आणि संख, माडग्याळ संख असा वाद लावण्याचं कार्य हे जे सगळं काम केलं, जर पतंगराव कदम साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी जर हे मनावर घेतलं असतं तर कधीच होऊन गेलं असतं हे.
वाद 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 लावायचा झालं असतं ते
पण त्यांना फक्त दाखवायचं जत आम्ही दत्तक घेतलेला आहे, जतवर आमचं खूप प्रेम आहे, पण ह्याच्या पलीकडं त्यांनी निर्णय घेण्यामध्ये कधी तो प्रेम दिसलेला नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये ही पंचवार्षिक अजून 4 ते 4.25 वर्ष आमदार साहेबांचा कालावधी आहे. ह्या कालावधीमध्ये येणाऱ्या ह्या 4 वर्षामध्ये आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेबांचं जे काम असं आहे, त्यांनी जर एकदा ते डोक्यात घेतलं आणि ठरवलं तर त्याच्यामधून ते मागं हटत नाहीत.
ते करणार 100%.
आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आणि पडळकर साहेबांचे एवढे जवळचे संबंध आहेत पडळकर साहेबांनी एखाद्या मंत्रालयात पत्र दिलं आणि ते काम झालं नाही, म्हणजे आम्ही हे अतिशयोक्ती सांगतोय अशातला भाग नाही. तुम्ही सुद्धा म्हणजे ह्या गोष्टीची माहिती घ्या, तुम्ही घेतली पण असेल, पण येणाऱ्या काळामध्ये तालुक्याचं विभाजन सुद्धा आमदार साहेब केल्याशिवाय राहणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत करेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच माननीय हिंदुराव शेंडगे साहेब. अगदी गेले अर्धा तास संपूर्ण तालुक्याचा आढावा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दरीबडची जिल्हा परिषद असेल किंवा तिकुंडी पंचायत समिती असेल, हे दोन्ही लढवण्याचा निश्चय त्यांनी केलेला आहे. अगदी अतिशय ओघवत्या भाषेमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. शेंडगे साहेब, आपण या ठिकाणी येऊन TV1 मराठीच्या माध्यमातून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल मी तुम्हाला TV1 मराठीकडून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.